नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहितीचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लीग 2025 हंगामाआधी मेगा ऑक्शन होणार आहे. त्यामुळे आता सर्वच संघात मोठे बदल दिसण्याची शक्यता आहे. या ऑक्शनसाठी बीसीसीआय आणि फ्रँचायझी तयारी सुरू झाली आहे. अशातच प्रसिद्ध लिलावकर्ता ह्यू एडमिट्स यांनी विराट कोहलीबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. एडमिट्स यांच्या मते, जर विराट कोहली ऑक्शनमध्ये आला तर त्याला 30 कोटीपेक्षा अधिक रक्कम मिळेल. विराट कोहली आयपीएलच्या पहिल्या हंगामापासून म्हणजे 2008पासून रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाकडून खेळतो. त्यांनी त्याला आतापर्यंत झालेल्या सर्व हंगामासाठी कायम केले आहे. त्याने या संघाचे बरेच वर्ष नेतृत्वही केले आहे. त्याच्या नेतृत्वात 2016 साली बंगळुरूने उपविजेतेपदही मिळवले होते. आता आगामी हंगामासाठीही रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू त्याला कायम राखण्याची शक्यता आहे. दरम्यान, क्रिकबजच्या मुलाखतीत बोलताना ह्यू एडमिट्स यांनी सांगितले की विराट कोहलीला लिलावात प्रेझेंट करणं मोठा सन्मान असेल. किमतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर तो 30 कोटीपेक्षा जास्त रक्कम त्याला मिळू शकते. ह्यू एडमिट्स यांनी गेल्या अनेक आयपीएल ऑक्शनमध्ये लिलावकर्त्याची भूमिका निभावली आहे. विराट हे क्रिकेटमधील मोठे नाव आहे. त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 533 सामन्यातील 591 डावात 26,942 धावा केल्या आहेत. तो 26,000 धावाचा टप्पा पार करणारा केवळ जगातील चौथा क्रिकेटपटू आहे. इतकेच नाही तर तो आयपीएलमध्ये सर्वाधिक धावा आणि शतके केली आहेत. त्याने आयपीएलमध्ये 252 सामन्यामध्ये 8004 धावा केल्या आहेत. तो 8000पेक्षा जास्त धावा करणारा पहिला आणि एकमेव खेळाडू आहे. त्याने सर्वाधिक आठ शतके देखील केली आहेत.